दहेगाव बोलका येथे श्री स्वामी समर्थ केंद्रात अखंड हरिनाम सप्ताह सुरू. कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथे श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रणित दहेगाव बोलका कोपरगाव यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह जप यज्ञ सप्ताह दिनांक 20 ते 27 एप्रिल पर्यंत आयोजित करण्यात आले आहे. सप्ताह कालावधी दररोज सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, सकाळी 6 ते 8 वाजता सामूहिक श्री गुरु चरित्र वाचन, यावेळी यज्ञ मंडपात प्रतिनिधिक स्वरूपात सेवेकरांकडून नित्य संहार, सकाळी 10 वाजता नैवेद्याची आरती, सकाळच्या 3 आरत्या, मंत्र पुष्पांजली व प्रार्थना, तसेच सकाळी 9 ते 11 वाजता विशेष याग व दुपारी 12:30 ते 2 वाजता भोजन आणि विश्रांती, 2 ते सायंकाळी 6 पर्यंत श्री स्वामी समर्थ चारित्र्य सारामृत श्री दुर्गा सप्तशती वाचन, सायंकाळी 6 ते 6:30 पर्यंत औदुंबर प्रदक्षिणा, सायंकाळची नैवेद्य आरती असा नित्य नियम कार्यक्रम 7 दिवस आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. पुढे माहिती देताना त्यांनी सांगितले की या साप्ताहिक सांगता दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी होणार असून या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहामध्ये दहेगाव बोलका येथील महिला दररोज नाम जप पारायण वाचन करतात, अशी माहिती आयोजक महिलांनी दिली आहे. यावेळी दहेगाव बोलका येथील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. Aapala Maharashtra न्यूज साठी संपादक आमीन शेख.
सप्त्याचा तिसरा दिवस आहे. त्यामुळे खूप आनंद होतो की परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वामींचं कार्य पुढे चालवलं आणि मी काँग्रेसला पुजारी आहे. आणि आज चंडीयाग आहे. काल गणेश याग आणि मनोबोध याग झाला होता. आमच्या चंद्र सप्त्याची समाप्ती, शेवटचा दिवस शनिवार 26 तारीख. तर शनिवारी आमचा पहारा संपतो. शनिवारी 8 वाजता आमच्या पहाराची समाप्ती असते. आणि माझे नाव कार्तिक आबासाहेब मस्कर.
सप्ताह असतो. 20 तारखेपासून सप्ताह चालू झाला. 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत सप्ताह आहे. त्याच्यामध्ये चंद्रकांत बाबा आणि मनुबाबांच्या कृपेने सप्ताह हे चांगला पार पडला. आज आमचा दुसरा दिवस आहे. आता सध्या चंडीयाग चालू आहे. यज्ञ सप्त्यामध्ये पहारा 24 तास पहारा चालू राहतो आमचा. आणि यज्ञ याग आणि गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण हे पण चालू आहे.
शेवटचा दिवस शनिवारी येतोय, सांगताची समाप्ती शनिवारची आहे. त्या दिवशी महाप्रसादाचा पण कार्यक्रम होईल आणि 10:30च्या आरतीनंतर महाप्रसाद होईल. 18 जण पारायणात बसेल.
श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रणीत मार्गाच्या वतीने दहेगाव बोलका गावातून आम्ही 7 दिवसाचा सप्ताह अखंड नामजप यज्ञ सप्ताह साजरा करत आहोत. तर इथे आमचा अखंड म्हणजे 7 दिवस यज्ञ चालतोय, नामजप चालतोय, प्रहऱ्यांची सेवा आहे आणि 20 ते 25 जण गुरुचरित्राच्या पारायणाला देखील बसलेले आहे. अशा सुंदर गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने आम्ही हा कार्यक्रम संपन्न करीत आहोत. श्री स्वामी समर्थ. 7 दिवसाचा आम्ही समाप्त करतो. शनिवारी शनिवार, मागच्या शनिवारी चालू झाला, येत्या शनिवारी या अखंड नामजप यज्ञाची सप्ताहाची सांगता होईल.